बकरी ईद निमित्ताने अमरावतीचे पोलीस आयुक्त यांनी केले आवाहन, गोवंश हत्या न करता बकरी ईद साजरी करावी. सात तारखेला बकरी ईद सण मुस्लिम बांधवांचा देशभरात तसेच महाराष्ट्रभरात साजरा होणार आहे. त्या निमित्ताने अमरावती शहरातील नवनियुक्त पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी शहरातील मुस्लिम भागातील काही मुस्लिम बांधवांसोबत बैठका घेतल्या. त्या माध्यमातून त्यांना आवाहन करण्यात आले की गोवंश हत्या करू नये तसेच बकरी ईद साजरी करावी. हा सण साजरा करत असताना कुठलीही घटना घडू नये, गोहत्या खपवून घेतली जाणार नाही. तुर्तास आपला संपूर्ण फोकस हा बकरी ईदवर आहे. त्या काळात कुठेही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी शहर पोलीस सजग असून महसूल, पोलीस व पशुसंवर्धन विभागाची संयुक्त पथके शहरात कुठेही गोहत्या होऊ नये यासाठी चोवीस तास कार्यरत असतील. त्यासाठी संबंधितांच्या बैठकी घेऊन त्यांना दिशानिर्देश दिल्याचे सी पी चावरिया म्हणाले.
हो, येत्या सात तारखेला शहरात आणि देशभरात मुस्लिम बांधवाचा जो बकरीदचा सण आहे तो साजरा केला जाणार आहे. त्या अनुषंगाने जे काही आवश्यक जी काही तयारी असते, म्हणजे बैठका वगैरे जे आहेत, आमच्या आयुक्तालय स्तरावर पण आम्ही बैठक घेतली, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी स्तरावर, मनपा आयुक्तांच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशन स्तरावर पण सगळ्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत. आणि आम्ही सर्वांना त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे, मुस्लिम बांधवांनाही आम्ही आवाहन केलेलं आहे की हा सण जो आहे त्यांनी चांगल्या पद्धतीने साजरा करावा आणि परंतु त्याच्यामध्ये गोवंश हत्ये संदर्भातला जो कायदा आहे त्याचं कुठे उल्लंघन होणार नाही त्याची पण मात्र त्यांनी सगळ्यांनी खबरदारी घ्यायची आहे. आणि गोरक्षक दलाचे बरेचशा संघटना आणि लोक आमच्याकडेही आले होते, त्यांनी पण विनंती केली की गोवंश हत्या होऊ नये आणि आम्ही पण त्यांना सांगितलेलं आहे की आपण मात्र स्वतःहून काही करायचं नाही, जे काही आपल्याला या संदर्भात माहिती मिळेल तर ती पोलिसांना आपण शेअर करायची आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच कारवाई करू. आम्हाला म्हणजे मुस्लिम बांधवांनाही माझं आव्हान आहे की त्यांनी बकरी ईद जरूर साजरी करावी, परंतु गोवंश हत्या जी आहे ती होऊ नये आणि त्याच्यासाठी मात्र त्यांनी देखील प्रयत्न करावे.